नमस्कार. कापसे फाउंडेशन, अहिल्यानगर, येवला नांदगाव रोड, वडगाव वल्हे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अनाथ, अपंग, मुकबधीर, आदिवासी व दिव्यांग मुलामुलींकरिता पैठणी प्रशिक्षण केंद्र व तेथेच कायमस्वरूपी रोजगार संधी. अटी: दिव्यांगांना मुल दिव्यांग मुलगा कमीत कमी अठरा वर्ष पुढील असावा. कापसे फाउंडेशनचा उद्देश हा फक्त सामाजिक बांधिलकी म्हणून कार्य करत राहणे हा आहे. मुकबधीर मुलांना सन्मान सन्मानाने जगता यावे याच उद्देशाने हा प्रकल्प हाती घेतलेला असल्याने आपल्या सहकार्यांची गरज आहे. सदर प्रोजेक्ट हा सर्वस्वी कापसे फाउंडेशनच्या अंतर्गत असल्याने कापसे फाउंडेशनला याचे सर्व अधिकार आहेत. कामाचा प्रकार: हातमागावर पैठणी साडी विणकाम शिकवणे. दिव्यांग एक मुकबधीर, दोन अनाथ. सुविधा: दिव्यांग मुलामुलींसाठी राहण्याची व कायमस्वरूपी सुविधा मोफत. मोफत दिव्यांग मुलांसाठी कायमस्वरूपी हातमाग विनामूल्य. दिव्यांग मुलांसाठी प्रशिक्षण विनामूल्य. दिव्यांग मुलांसाठी प्रशिक्षण कालावधीत दर महिन्याला दोन हजार रुपये इतके वेतन व पी एफ योजना लागू असेल. या प्रोजेक्टमध्ये सर्वांना पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर पाण्याची व्यवस्था आहे. तसेच तसेच मुलांच्या आरोग्यासाठी जॉ जॉगिंग ट्रॅक. प्रशिक्षण कालावधीत चहा, नाश्ता, जेवण मोफत असेल. प्रशिक्षण कालावधी तीन ते सहा महिने असणारे. संपर्कासाठी पत्ता: कापसे फाउंडेशन, येवला नांदगाव रोड, अहिल्यानगर, नायगाव वरे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. येवलापासून चार किलोमीटर अंतरावर. संपर्कासाठी मोबाईल नंबर नऊ पाच पाच दोन एक तीन नऊ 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 किंवा नऊ चार दोन दोन सहा शून्य शून्य नऊ आठ शून्य किंवा सात पाच पाच आठ चार दोन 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 पाच दोन. धन्यवाद.